नमस्कार मित्रांनो, आज मित्र म्हणले शनिवार दिवस गाठून आपण जाऊया केळवली धबधब्याला. आणि जाता जाता आम्हाला हे रुद्रेश्वर मंदिर इथे म्हणजे मल्हारपेठच्या पुढे रुद्रेश्वर मंदिर आणि एक खूप सुंदर छोटासा वॉटरफॉल आहे. ते पाहण्यासाठी आम्ही मित्रमंडळ आम्ही आलो आहे रुद्रेश्वर मंदिरापाशी. हे त्या रुद्रेश्वर मंदिराची कमान, हे आमचे नियोजनाचे बादशाह, हे आमचे सर्व मित्रमंडळ. आणि आज आम्ही जाता जाता एक छोटासा वॉटरफॉल आणि त्या देवाचं दर्शन घेऊन पुढे जाणार आहे. धन्यवाद. Next video.
आपल्याला मंदिरामध्ये जाण्यासाठी कमीत कमी 250 ते 300 पायऱ्या चढून वरती जावं लागतं.
आपण मंदिराचे हे नंदी महाराज हे बाहेर ते आपण बघतोय. आता किती खूप छान पाणी पडत आहे. आपण आता मंदिरात जायचं. मंदिरात जाण्यासाठी किती शंखनाद झाला, शंखनाद झाला. हे आता गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आपण. ही छोटीशी दगडी कमान आहे, त्याच्यामध्ये आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. मंदिरात आल्याबरोबर आपण ते दुसरे नंदी महाराज इथे आणि हे मंदिराच्या बाहेर कासव आहे. जरा थोडंसं ते झीज झाली आहे त्याची. आणि आपण आलो आहे रुद्रेश्वर मंदिरामध्ये. हर हर महादेव. अशा प्रकारे आता आम्ही प्रस्थान आलो आहे केळवली धबधब्याकडे. हा आज पावसाचे वातावरण झालेलं आहे, पण पाऊस नाहीये, त्यामुळे प्रवास करायला खूप आनंद वाटतोय. पुन्हा एकदा आपण केळवलीला जाता जाता रुद्रेश्वरला गेलो आणि तिथे एक मित्र म्हणला, जाता जाता आपल्याला सडा वाघापूर लागतंय, तर चला उलटा धबधबा बघायला. आणि आम्ही आलो आहे सडा वाघापूरला उलट्या धबधब्याला. ते आम्ही घरातून बघण्यासाठी निघालो होतो ते म्हणजे केळवली धबधबा. आणि आमच्या काही मित्रांना वाटतंय कणकवली धबधबा. मित्रांनो, हा बघा किती मस्त पॉईंट आहे ट्रॅकिंगचा. सर्वांनी हळूहळू येत आहे. एकदम सुंदर एक पायवाट आहे. आपण त्याला पूर्वी गायवाट म्हटले जायचे. मित्रांनो, आज अखेर आपण आलो आहे केळवली धबधबा येथे. मित्रांनो, आपण आलो आहे केळवली धबधबा. क्वालिटी आणि क्वांटिटी द्यावंच लागतंय ना करते का ना? हा?